का झालं हो भाऊ, येले कायले मारत मारत आणून राहिले म्हणलं तुम्ही?
अहो काकाजी, हेच माणसं होईन म्हणलं तीन तुमच्याकडे म्हैस घेऊन आले होती विकासाठी, हेच होईन म्हणलं.
हो म्हटलं भाऊ, हेच म्हणलं तिघ जण होय म्हणलं, ते म्हैस घेऊन आले होते आमच्याकडे इकाले. आता भाऊ येईले सांगतो म्हणलं घरी गेल्यावर कशी म्हैस चोरणार आहे ते येईले माईवाली. हा चांगली म्हणलं धुलाई देतो म्हणलं येईले आता. हो भाऊ, पण येईले तिघाले म्हणलं कुठं नेऊ राहिले आहे तुम्ही?
अहो काकाजी, आता येले तिघाले न म्हशीले म्हणलं एका टेम्पोमध्ये टाकतो न नेतो म्हणलं येले गावामध्ये. एक झाड पाहतो न येले तिघाले म्हणलं लटकवतो म्हणलं त्या झाडाखाली आणि येले म्हणलं खालतो न मिरच्याची धुनी देतो. त्याच्याशिवाय काही ये म्हणलं तिघं काही सुती येत नाही.
अहो राहू द्या हो भाऊ, सोडून द्या म्हणलं, एवढी गलती म्हणलं माफ करून द्या द्यायची. हा राहू द्या म्हणलं, काही मिरच्याची धुनी काही देऊ नका म्हणलं द्यायले, सोडून द्या सोडून द्या. अहो भाऊ तुम्हाला माहीत नाही यायची काही पहिली गलती थोडी आहे बाबा. हे म्हणलं नेहमी नेहमी हा काही ना काही चोरत राहते. मागच्या वर्षी म्हणलं माया बैल चोरला होता, त्याच्या मागच्या वर्षी म्हणलं एक गाय चोरली होती माईवाली, त्याच्या मागच्या वर्षी एक बकरी चोरली होती. ना आज म्हणलं याची एवढी हिंमत झाली का माईवाली म्हैस चोरली म्हणलं. आता यायले म्हणलं घरी जाऊन एका झाडाखाली अटकून म्हणलं मिरची धुनी दिल्याशिवाय राहत नाही आम्ही. अहो पण भाऊ तुमची म्हैस भेटली ना म्हणलं तुम्हाला? अहो भाऊ म्हैस भेटली म्हणलं माईवाली, पण त्या पाटलाची 51,000 रुपये द्यायला लागेल ना, तेव्हाच म्हणलं पाटील म्हणलं माईवाली म्हैस देईन ना मला वापस, 51,000 रुपये द्यायला लागेल ना बाबा. अहो भाऊ आता येईन तिघांना म्हणलं म्हैस विकली ना पाटलाले, मग याच्या वर्षी म्हणलं 51,000 रुपये असं ना पाटलाचे घेऊन घ्या ना म्हणलं, 51,000 घेऊन घ्या आणि देऊन द्या म्हणलं पाटलाले. आता तुम्हाला काय सांगू म्हणलं भाऊ, याच्या वर्षी म्हणलं 51,000 नाही आहे. येईन म्हणलं दारू पेली, बियर पेली साले म्हणलं हॉटेलमधलं जेवण खाऊन केलं, मस्त आईस्क्रीम खाल्ली, त्याच्यामध्ये म्हणलं 5-6 हजार रुपये उडून टाकले ना, खिशात म्हणलं 45,000 रुपये म्हणलं 45, आता मला 6,000 रुपये टाका लागते म्हणलं स्वतःहून. आता येईल म्हणलं चांगला लटकवतोच तिकडं. अहो भाऊ पण येईन म्हणलं आजच म्हैस विकली 51,000 ना, 5-6 हजार रुपये गोली करून टाकली येईना, हा खर्च करून टाकले का भाऊ आता 5-6 हजार. हो म्हटलं भाऊ याच्या पैसे काही 51,000 रुपये पुरे आहे नाही, 5-6 हजार रुपये म्हणलं येईन गोल केले खर्च करून टाकले. आता म्हणलं पाटलाले मायापासून 6,000 रुपये टाकून 51,000 रुपये पुरे द्यायचे आहे, तेव्हाच म्हणलं पाटील म्हणलं मला म्हैस देईन माईवाली. आता याच्यापासून 5-6 हजार रुपये कसे काढायचे ते घरी गेल्यावर दाखवतो येईल. चल काय शांताराम भाऊ लवकर चाल म्हणलं, वेळ झालाय म्हणलं पहिलंच ना. आपल्या गाड्या आपण त्या दोन्ही बी त्या झाडाखाली ठेवल्या आहे. एखाद्यानं म्हणलं आपल्या गाड्यातला पेट्रोल जर काढलं ना तर गाड्या म्हणलं पैदल पैदल न्यायला लागेल आपल्याला गावाले, म्हणून म्हणतो लवकर चाल पाटलाच्या घरी म्हैस घे ना पैसे देऊन दे त्याचे. अरे जबरू चाल बरं येले तिघाले घेऊन चांगलं म्हणलं कांडत कांडत चाल म्हणलं या पाटलाच्या घरी. हा चाल चाल. अहो राहू द्या भाऊ, आता काही काढू नका म्हणलं ते लय धुलाई झाली म्हणलं त्याचे, डोकं फोडून टाकले तुम्ही ना. येले म्हणलं दोघाले खूप मारलं, लढून राहिले बिचारे दोघं जण. लव राहू द्या राहू द्या, आता काही मारू नका.
अहो काकाजी, तुम्हाला नाही माहीत म्हणलं हे भाड्याचे बैल म्हणलं किती बदमाश आहे तर तुम्हाला माहीत नाही यायचं म्हणलं विचित्र काम. आता येले म्हणलं धुलाई देतच नाही लागते, त्याच्याशिवाय काही सुधरत नाही.
ठीक आहे बा, आता तुम्हाला काय करायचं आहे तर करा बा. चाल रे जबरू, याच्या म्हणलं तिघाच्या गांडीवर सोटे देत म्हणलं, हा पाटलाच्या घरी घेऊन जायचं आपल्याला, चल लवकर.
हा ठीक आहे म्हणलं शांताराम काका, चला रे चला रे लवकर चोट्टे हो, चला लवकर पाटलाच्या घरी चला चला चला.
हो रे पांडुरंग, ज्याची म्हैस आपण घेतली म्हणलं त्या तिघापासून चोरलेली, हा हे म्हणलं माणसं गेले आणि म्हणलं ते तिघाले पाहिले, मग कुठे गेले म्हणलं, अटकले का तिकडं? पाटील आता ते माणसं म्हणलं तेले पाहायला गेले तिघाले, त्या चोट्ट्याले. आता तेले म्हणलं पाहिन, तेले पकडा, त्याची धुलाई देईन म्हणलं चांगली, तेव्हा म्हणलं आपल्या घरी आणून तेले. घ्या म्हटलं पाटील, हे सोयन म्हणलं तिघ जण तुम्हाला म्हैस विकणार आहे. हो हे सोय म्हणलं तिघ जण, मले भावा तुमची म्हैस विकली येईना ना, 51,000 रुपये माईवाले घेतली येईना. हा तो मागचा एक लंबू माणूस लंबू, हा तो का म्हणे माईवाली म्हैस होय म्हणे, नाही हिचा पिलू चोरी केला बा म्हणून मी म्हैस विकू राहिलो आहे असा म्हणे यायला का मंत्र मारला मला. पाटील तुम्हाला ते एकाच वेळा टोपी दिली येई ना, आमच्या गावात तर म्हणलं कोणाला ना कोणाला दररोजची म्हणलं हे टोपी देत राहते. ह्या जो मागचा माणूस आहे का नाही, शिवलाल नाव आहे त्याचं, ह्या बॉस आहे म्हणलं या दोघाचा. हा हे जो ह्या जे करन तेच होते म्हणलं इथं. मग पैसे भेटले का मला 51,000 याच्यापाशी? मी 51,000 रुपये दिले होते मला यायले, भेटले का तुम्हाला? अहो पाटील 51,000 रुपये कुठे भेटले बाबा? ह्या लेड्याने म्हणलं 5-6 हजार रुपये खर्च करून टाकले, ते दारू फारू सगळं जेवण फेवण मस्त हॉटेलामध्ये केलं असं ना, 5-6 हजार रुपये गोल करून टाकले. मग माझ्या हातात का आलं म्हणलं मला 45,000 रुपये भेटले फक्त, 6,000 रुपये गायब केले. अरे बापरे, या 12 वाजता म्हणलं याच्यापासून म्हैस घेतली मी ना, आता वाजे म्हणलं 4 वाजेपर्यंत येईना 5-6 हजार रुपये गोल करून टाकले का बाबा? कुठे गेले येईना 5-6 हजार रुपये खर्च? इकडे म्हणलं बिअर बार बी नाही, दारू कुठे भेटली येईल? तर पाटील तेवढं तर माहित नाही म्हणलं, पण दारू पिऊ राहिले ते झाडाखाली बसून. हा जेवण फेवण येणं मस्त म्हणलं 5-6 हजार रुपये खर्च करून टाकले. नाही येणे केले म्हणा 5-6 हजार रुपये खर्च, पण मला तर भाऊ 51,000 रुपये पुरे लागन ना, तेव्हाच म्हणलं तुमची म्हैस भेटेल तुम्हाला वापस. अहो पाटील तुम्ही काही टेन्शन घेऊ नका ना म्हणलं, तुम्हाला 51,000 रुपये भेटले म्हणजे झालं. मला माहित होतं म्हणलं हे चोट्टे झाले 51,000तून 5-6 हजार रुपये खर्च करणार आहे, म्हणून मी ना बंगालीच्या खेळात 10,000 रुपयाचा बंडल आणला होता. आता 45,000त म्हणलं 6,000 रुपये टाकले तर 51,000 रुपये तुम्हाला वापस देतो बा, आणि म्हैस घेऊन जातो बा माईवाली. ठीक आहे ना, तर यायचं तिघाचं म्हणलं काय करायचं आता? आता धुलाई देता आणली म्हणलं तुम्ही यायच्या, एखादं डोकंच फोडून टाकलं तुम्ही ना, हे दोघं म्हणलं लढू राहिले. हा कोण पे म्हैस चोराची कोण सांगितलं तुम्हाला लढू राहिले को? पाटील तुम्ही यायची काही टेन्शन घेऊ नका, एक टेम्पो करतो म्हणलं 207, त्या म्हशीले टाकतो म्हणलं त्या 207 मध्ये, येले तिघाले टाकतो म्हणलं म्हशीसोबत, घरी नेतो आणि एका झाडाला म्हणलं टांगवतो म्हणलं तिघाले, मिरची धुनी देतो म्हणलं खालतून मिरचीची धुनी. हो म्हटलं शांतारामजी, अशा लोकांसोबत म्हणलं असंच करावं लागते, नाही तर असे लोक काही सुधरत नाही. हो तसंच करावं लागते, मिरची धुनी द्या येईल. कुठे आहे म्हणलं पाटील म्हैस कुठे म्हणलं आपली? हो शांतारामजी तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, म्हैस म्हणलं आपल्या कोट्यामध्ये आहे म्हणलं, तिथं म्हणलं बैल जोडी आहे आपली, या तिथंच म्हणलं तुमच्या म्हशीला बांधलाय, तर आणून देऊ का म्हणलं म्हैस? पाटील तुम्ही काय आणून देता, तुम्ही फक्त तुमच्या एका माणसाला माझ्यासोबत पाठवा म्हणलं, मी आणून घेतो म्हणलं म्हैस. हो ठीक आहे म्हणलं, ठीक आहे. मी काय म्हणतो पांडुरंग? हा बोला ना म्हणलं पाटील. तेले म्हणलं आपल्या कोट्यामध्ये घेऊन जा, त्याची म्हैस म्हणलं तेले देऊन दे म्हणलं सोडसाड करून. हा हो ठीक आहे म्हणलं पाटील, हा नेतो म्हणलं आता. चला हो, दाखवतो म्हणलं तुम्हाला म्हैस. हा चला चला. अबे ले काय जबरे तो चष्मा काय लावला बे डोळ्याले? हा आता कोणतं काम आहे म्हणलं, सावलीतच आहे ना तू?
अहो सरपंच साहेब 15 दिवसात म्हणलं मायावर लग्न आहे, एवढ्या उन्हीत म्हणलं मायावर डोळे खराब नाही झाल्या पाहिजे ना.
अबे पण ले काय जबरे, आता म्हणलं ऊन थोडी आहे बी इथं, घरापाशी सावलीच आहे ना इथं. ठेवू म्हणलं तो काढून ठेवू चष्मा.
राहू द्या ना हो सरपंच साहेब, राहू द्या ना म्हणलं. हा जा म्हणलं, तुम्हाला बाथरूम लागली असन या म्हणलं करू ना. जा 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 का देवलाल काका, मी पाहतो म्हणलं येईल तिघाले.
चालता का हो सरपंच साहेब? बाथरूम तर मला जोरशी लागली आहे म्हणलं 2 घंट्यापासूनच, पण माय बी इकडं म्हणलं जागाच नाही भेटू राहिली आहे. हाय का म्हणलं इकडं कुठं खूप काठी आहे का म्हणलं ते बाथरूम करायला? आता देवलाल भाऊ आता आपलं गाव आहे काही तर मला माहीत राहणार आहे बाबा, खूप काठी आहे का म्हणून बाथरूम करायला. आता पाटलाला विचारतो म्हणलं मी, हा कुठं बाथरूम करायला लागते तर.
विचारा बरं सरपंच साहेब, विचारा लवकर, जोरशी लागली. अहो पाटील, मी का म्हणतो, काही म्हणलं आपल्याकडे आसपास म्हणलं काही सोय पाणी आहे का म्हणलं, कुठं जाऊ शकतो का आपण बाहेर? अहो कायची हो, कायची म्हणलं सोय पाणी, क्लिअर बोला बा. अहो पाटील, टँकी खाली करायची आहे म्हणलं आम्हाला दोघाले. आता मागची जे भाऊ आहे का नाही देवलाल भाऊ, त्याची म्हणलं टँकी फुल होऊन गेली आहे, तर त्याला काही रोखणं होऊन नाही राहिला, ओव्हरफ्लो होऊन राहिला आहे त्याची टँकी. म्हणून म्हणतो कुठं खाली होईन का म्हणलं, इथं जागा घे आहे का आसपास? हा टँकी खाली खाली करायला मग बाथरूम बाथरूम का हो? बाथरूम का? मग असं बोला ना क्लिअर, हा बाथरूमला जात आहे बा. ठीक आहे ना, तुम्ही इथून मला सरळ चालली जा, तिथं म्हणलं आपला बगीचा आहे, तिथं म्हणलं आरामशीर तुम्ही टँकी खाली करा म्हणलं, बाथरूम करा. जा जा तुम्ही सरळ जा म्हणलं. हो धन्यवाद म्हणलं पाटील, धन्यवाद. चाल का देवलाल भाऊ, टँकी खाली करायची आहे ना तुले, चल चल लवकर. म्हटलं सरपंच साहेब चला लवकर चला. पहिले काय जबरे, आम्ही येतो म्हणलं बाथरूम करून, तू म्हणलं येले तिघाले निष्ठू देजो नको, नाही तर पडून जाय म्हणलं का हे. हा
अहो सरपंच साहेब, तुम्ही यायची तिघाची काही टेन्शन घेऊ नका. तुम्ही पहिलं तुमची टँकी खाली करून या, नाही तर इथं म्हणलं नळ लागून जाईल. हा चालवून जाईल म्हणलं इथं नळ. जा म्हणलं टँकी खाली करून या.
हो ठीक आहे, चाल का देवलाल भाऊ, चल लवकर. पहा म्हटलं भाऊ, तुमच्या म्हशीची म्हणलं आम्ही किती सोय पाणी करू आलो आहे. चाराय टाकला, पाणी पाजलं, शेणपुंजाय केला बाबा न, म्हशीला मस्त म्हणलं सावली ती बांधलाय पा. हो म्हटलं भाऊ बरोबर आहे ना. आता कसं आहे गावाचे पाटील होय भाऊ, हा न मुका जनावर होय, आता ते म्हणलं चारा पाणी सोय पाणी तर करावंच लागेल ना. पाहून घ्या म्हटलं भाऊ, तुमच्या म्हशीला काही कमी जास्त झालं असं तर आताच म्हणलं पाहून घ्या. हा तुमच्या म्हशीला म्हणलं कोण मारलं नाही, काहीच नाही ना, इथून म्हणलं म्हैस जशी आणली आहे तुम्ही ना तशीच म्हणलं घेऊन जा. हो म्हटलं भाऊ धन्यवाद म्हणलं, म्हशीले चारा पाणी केल्याबद्दल म्हणलं तुमचं म्हणलं खूप खूप धन्यवाद ना पाटलाचं बी. भाऊ म्हैस म्हणलं कुठ्यापासून सोडून देऊ का चारा खाऊ देऊ म्हणलं? अहो आता भाऊ आता घरीच नेतो म्हणलं त्या म्हशीले, चारा वारा घरीच करतो आता, काही म्हणलं सोडून द्या म्हणलं खुट्यावरून म्हैस घेऊन जातो म्हणलं तिले. हा ठीक आहे ठीक आहे. हा भाऊ सोडली म्हणलं म्हैस, हाकलू का म्हणलं समोर? हो हाकला ना म्हणलं समोर, हा येऊ द्या म्हणलं समोर. हट हट म्हैस हट, हट. हो भाऊ, मग आता हे म्हैस म्हणलं कायच्यामध्ये नेता, गाडी करावं लागणार तुम्हाला म्हैस न्यासाठी. आता 207 करतो म्हणलं तुमच्या गावावरून पेशल एक, आणि त्याच्यामध्ये या म्हशीले टाकतो, त्या चोट्ट्याले तिघाले टाकतो म्हणलं म्हशीसोबत. हो भाऊ जमते म्हणलं तसं, त्या गाडीमध्ये म्हणलं ह्या म्हशीले टाकून द्या आणि त्या तिघा चोट्ट्याले टाकून द्या, म्हणजे होऊन जाते म्हणलं एकाच भाड्यामध्ये. काय तर का आता हो भाऊ, आता त्या तिघाले म्हटलं अल्ल का त्या त्यासाठी गाडी स्पेशल करणार आहे का? आता चोट्टे होय म्हणलं ते, हा ते का आता पूजापाती करून का द्यायचे, आणि नेतो म्हणलं चांगले टांगवतो लेकाले झाडाखाली, आणि देतो म्हणलं लेकाची माय मिरची धुवून त्याले. हो ठीक आहे ठीक आहे, करावंच लागते तसं. चला ना मग आता, हा? काय करता इथं आता, चला चला चला. हे म्हैस म्हैस चल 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 हो घरी चाल म्हणलं आता, हा? चल म्हणलं घरी आपल्या. अबे लेका जबरे, थोडंसं म्हणलं मला बाथरूम लागली आहे ना बे. हा सरपंच साहेब ना तो लेकाचा देवलाल गेलाय म्हणलं ते बाथरूम करायले, अजून त्याचा याचा पता नाही. आम्हाला तर जाऊ दे बे, बाथरूम लागली आहे जोरसे, करू म्हणलं इथंच.
शिवलाल भाऊ, बाथरूम करायचे असेल तिघाले बी तर इथंच करा म्हणलं आमच्या समोर. हा तुम्हाला बाहेर जायची परवानगी आहे नाही. शांताराम काकांना तुमची तिघाची जबाबदारी मायावर दिलेली आहे म्हटलं. तुम्ही उठून जर पायाले तर शांताराम काका मलेच म्हणून बा, नाही नाही इथंच करा म्हणलं तुम्हाला बाथरूम करायची असेल तर.
अबे पण लेका जब रे, बाथरूम म्हणलं तुमच्या समोर कशी करू बे आम्ही? हा आम्हाला म्हणलं आडपं जा लागन ना बे. हा आता पाटलाचं घर आहे इथं, पाटील आहे का, तुमच्या समोर कशी बाथरूम करणार आहे आम्ही?
नाही म्हणलं शिवलाल भाऊ, आता पाटील राव का काही राव म्हणलं, बाथरूम तुम्हाला करायचे असेल तर इथंच करा लागत, तुम्हाला पाठवत नाही म्हणलं तिकडं. हा इथंच करा.
भेटली का म्हणलं शांतारामची म्हैस भेटली ना तुमची? हो पाटील भेटली म्हणलं म्हैस. म्हैसीचा चारा पाणी झाला, सगळं झालं म्हटलं. मग म्हैस कुठे गेली म्हणलं? हा म्हैस नाही आणली का सोबत? हो पाटील आता कायले म्हशीले इकडे आणत बसावं, आता गावालेच न्यायचं ना म्हशीले. त्या चौकातच म्हणलं तुमच्या घराच्या साईडनं चौक नाही का, तिथंच म्हणलं म्हशीले बांधून ठेवला आहे. आता गाडी म्हणलं तिथंच बोलवायची स्पेशल करून, ह्या तिघाली बी त्या गाडीत टाकायचं ना म्हशीले बी त्या गाडीत टाकायचं म्हणलं. हो म्हटलं ते बरं झालं. अबे का जबऱ्या हे दोघं जण कुठे गेले म्हणलं? सरपंच साहेब ना देवलाल भाऊ कुठे गेले?
शांताराम काका सरपंच साहेब ना देवलाल काकाले जोरशी मला बाथरूम लागली होती, त्याची टँकी फुल झाली होती म्हणून ते बाहेर बाहेर गेले मला बाथरूम करायला.
अगा शांताराम भाऊ ह्या झबऱ्याला सांग ना काय, आम्हाला बी बाथरूमला जायचं आहे ना, इथं म्हणलं पॅन्टा पॅन्टा होऊन जाईल तर बेकार काम होऊन जाईल बुवा, आम्हाला जाऊ दे ना बाथरूमले. अबे काय शिवलाल आता तू म्हणलं गावाला जाऊनच बाथरूम कर, आता काही खरं नाही म्हणलं इथं बाथरूम बाथरूम जे काही करायचं म्हणलं तुम्हाला गावामध्ये संडास बाथरूम काय तर सगळं ते गावामध्येच. आता आला का म्हणलं शांताराम भाऊ? न म्हैस नाही आणली, म्हैस नाही दुसरं आली ना, कुठे गेली म्हैस? अहो सरपंच साहेब आता गावाला जायचं आहे ते म्हशीला घेऊन, तर ते चौकामध्ये ठेवून दिली आहे म्हणलं म्हैस बांधून. आता म्हणलं सगळे जण येईल तिघाले बी त्या गाडीमध्ये टाकून दिलं म्हशीले बी आहे, तर काय म्हैस आणावं म्हणलं इकडं. चला म्हणलं आता चौकामध्ये चला ना, गाडी सांगून देऊ एक. ठीक आहे शांताराम भाऊ चला मग चौकामध्ये ना, आणि चला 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 म्हणलं झबरू येईल तिघाले घेऊन म्हणलं त्या चौकामध्ये चाल, जिथं म्हैस बांधून आहे का नाही त्या चौकामध्ये चल म्हणलं घेऊन चला चला सगळेजण.
ठीक आहे शांताराम काका, चला मग.
पाटील बरं झालं म्हणलं तुमच्याकडे म्हैस विकली येईना, नाही तर मला माईवाली म्हैस भेटत नाही होती. कसं आहे म्हणलं शांतारामजी, मी होय म्हणलं या गावाचा पाटील, मी पुरा इमानदार आहे माणूस, हा मला कोणाचं पाहिजे नाही म्हणलं. आता हे म्हैस म्हणलं तुमची होय म्हणून असं समजलं म्हणून तुम्हाला वापस देऊ राहिलो आहे. अहो पाटील हे तुमची इमानदारी होय म्हणलं, माईवाली म्हैस तुम्ही मला वापस करू राहिली आहे, नाही तर तुमच्याच जागी जर दुसरा राहिला असता ना, हे 90,000ची म्हैस म्हणलं त्याला 51,000त भेटले असती तर मला वापस नाही गेले असती, पण तुम्ही पाटील इमानदार आहे म्हणून देऊ राहिले आहे. अहो शांतारामजी आमची काही जेवढी काही पाटला आहे म्हणलं, जेवढी काही पाटलाची घराणे आहे वंशवारी पासून म्हणलं पुरी इमानदार आहे. आमच्या काही बापाने नाही शिकवले आम्हाला काही चोरी चारीचे काही म्हशी गाई ढोरं आहे ते तुम्ही घ्या बा म्हणून, म्हणून तुम्हाला वापस देऊ राहिलो इमानदार आहे म्हणून. पाटील हे तर आम्हाला माहीत आहे हो तुम्ही इमानदार आहे म्हणून, हा सगळे गाव बी म्हणते तुम्हाला इमानदार आहे म्हणून, हा एक बी गावात त्या माणसानं असं नाही सांगितलं का तुम्ही बाबा हे आहे म्हणून, पुरी तुमच्याबद्दल हे चांगलं सांगू राहिलं आहे. शांताराम भाऊ गोष्टी लय झाल्या म्हणलं पाटलासोबत, आता म्हणलं टाइमपास काही करू नको, ह्या म्हशीले ह्या तिघाले म्हणलं चोट्टेले कायच्यामध्ये टाकायचं आहे तर सांग म्हणलं लवकर. हो का शांताराम भाऊ लवकर चाल मग, आम्ही सकाळपासून म्हणलं 9 वाजेपासून निघालो म्हणलं आपण म्हैस पाहिले, तर आता म्हणलं इथं 5 वाजून गेले, तर लवकर सांग इथं काय कायच्यामध्ये न्यायचा येईल तिघाले न्या म्हशीले. आता देवलाल भाऊ सरपंच साहेब मायवाला म्हणणं असं आहे का एक बुवा 207 करून टाकू म्हणलं स्पेशल, त्याच्यातच म्हणलं या म्हशीले टाकून देऊन येईल तिघाले त्याच्यातच टाकून देऊ हा म्हशीसोबत. का शांताराम भाऊ त्या 207 मध्ये म्हणलं म्हशीसोबत आम्हाला टाकते का बाबा, आम्ही का जनावर होय? अबे लेका बायल्या भोकाच्या तुला काही कामही बी तेवढी काही चांगली केली आहे का बे? हा तुला म्हशीसोबत नाही टाकून हे दोघाली बी लेका टपरेले, हा तुम्हाला म्हशीसोबतच टाका लागते. अगं आता शांताराम भाऊ आम्हाला म्हणलं त्या 207च्या कॅबिनमध्ये बसवतो बा पुढं कॅबिनमध्ये, ते म्हशीसोबत नका बसू. माई म्हैस फैस जर हागून फागून दिली तर आमच्या डोक्यावरच हागन, न मुतन बी म्हणलं आमच्या डोक्यावर, तर आम्हाला कॅबिनमध्ये बसू म्हणलं समोर.
अबे लेका चोट्टी आहे, तुला कॅबिन मध्ये बसवत नाही, तुला म्हणलं म्हशीच्या खालीच बसवतो. ते म्हैस म्हणलं तुझ्यावर हागल्या पाहिजे लेका, शेण सांडल्या म्हणलं तुझ्या डोक्यावर, तेव्हाच म्हणलं तुम्ही तिघं सुधरान. हो का शांताराम काका? सांग म्हणलं लवकर, दोस्त सांगायचं आहे का तुले?
हो सरपंच साहेब 207 मध्ये जाईन ना म्हणलं म्हैस नाही ती ग.
बघा शांताराम भाऊ, आता म्हैस म्हणलं किती आहे आपल्याकडे? एकच. आता एकच म्हैस आहे तर म्हणलं 207 नाही सांगत तर 407 सांगतं काय? हा एक म्हैस नाही तिघ जण म्हणलं म्हशीला टाकून देऊ पुढं, नाही येईल तिघाला म्हशीच्या खाली. नाही हो सरपंच साहेब, त्या म्हशीसोबत म्हणलं आम्ही नाही बसत म्हणलं त्या डाल्या पाल्यात, आम्हाला वास येत जाईन म्हणलं. ते म्हैस जर हागन फागन तर वास नाही येणार का तिथं? आम्हाला अलग न्या म्हणलं. अबे ले काय शिवलाल, तुम्ही कुठं काय बॉर्डरवर गेले होते का बे? हा का तुम्ही म्हणलं त्या सैनिकासोबत लढलेले का? तुम्हाला म्हणलं तिकडं म्हणलं चांगल्या गाडीत नेईन. हा तुम्ही म्हणलं चांगले काही कामं नाही केले का हो? हा म्हैस चोरून आणली आहे ना, जे म्हैस चोरून आणली आहे त्या म्हशीसोबत जा लागते तुम्हाला गाडीमध्ये आता. सरपंच साहेब जाऊ द्या म्हणलं, टाइम झाला म्हणलं लय. आता एक काम करायला लागेल आपल्याला, गाडी पाहा लागेल आता यायच्या गावामधून. आता यायच्या गावामध्ये गाडी कुठं भेटते कुठं नाही तेवढं माहीत नाही, विचारतो म्हणलं पाटलाले. विचार म्हणलं लवकर शांताराम भाऊ पाटलाला विचार, 207 कुठं भेटते म्हणा. पाटील मी काय म्हणतो, आता म्हशीले नाही यायले तिघाले म्हणलं एका डाल्यामध्येच टाकायचं आहे म्हणलं त्या गाडीच्या, तर 207 म्हणलं आहे का म्हणलं तुमच्याकडे गाडी भेटेन का म्हणलं स्पेशल न्यासाठी? हो शांतारामजी तुम्ही एक काम करा, तिकडं म्हणलं आमच्या गावाचा बस स्टॉप आहे म्हणलं समोर, तिथं म्हणलं एखाद्याला पाठवून द्या. तिथं म्हणलं 407 207 ऑटो फॅटो म्हणलं सगळ्या गाड्या वाड्या तिथंच राहते, तर तुम्हाला 207 पाहिजे असेल तर तिथूनच म्हणलं स्पेशल करून आणून घ्या. ठीक आहे म्हणलं पाटील. मी काम तो सरपंच साहेब गाडी सांगायला म्हणलं आपण दोघं चालले जाऊ ना, झबरुले ना देवलाल भाऊले इथंच राहू दे म्हणलं यायच्या पाशी, नाही हे पळून जा म्हणलं उठून. ठीक आहे शांताराम भाऊ, चाल म्हणलं मग लवकर आणून घेऊ म्हणलं गाडी स्पेशल करून. हा चाल लवकर. देवलाल भाऊ झबरू येईल तिघाले म्हणलं पडू देता नका, आम्ही येतो म्हणलं गाडी सांगून, ठीक आहे ना? जाण का शांताराम भाऊ काय पडते म्हणलं हे तिघ जण, पहिलं म्हणलं मार खाऊ खाऊ म्हणलं, झबरूच्या हातचे दंडे खाऊ खाऊ म्हणलं सगळे थंडे होऊन गेले, काही पडणं होत नाही याच्यानं आता.
हो म्हणलं शांताराम काका तू काही टेन्शन घेऊ नको, लाल होऊन गेले म्हणलं हे, थकून गेले म्हणलं मार खाऊ खाऊ माझ्या हातचा. हा तुम्ही जा म्हणलं गाडी घेऊन या म्हणलं दोस्तात, जा लवकर.
चला सरपंच साहेब लवकर चला गाडी आणू म्हणलं. भाऊ हे गाडी म्हणलं कोणाची होय? ड्रायव्हर नाही काय या गाडीचा?
भाऊ माईवाली सोय म्हणलं गाडी, या कोणतं काम आहे तुम्हाला सांगा लवकर, या म्हणलं समोर या.
तुमची होय का? तर आम्हाला म्हणलं गाडी स्पेशल पाहिजे होती भाऊ तुमची.
वा काऊन नाही म्हणलं काकाजी, कुठे न्यायची म्हणलं गाडी?
भकासपूरला न्यायची आहे म्हणलं स्पेशल भकासपूर.
बापरे भकासपूर इथून म्हणलं 30 किलोमीटर येते ना भकासपूर?
हो भाऊ तुम्हाला काय करायचं आहे किलोमीटरची ना? आता भकासपूर म्हणलं 50 किलोमीटर येऊ का 30 किलोमीटर येऊ, तुम्हाला करायचं काय? तुम्हाला चालायचं का फक्त स्पेशल?
ठीक आहे ना, सांगा म्हणलं काय न्यायचं आहे तुम्हाला गाडीमध्ये?
जास्त काही न्यायचं नाही म्हणलं सामान, तिघा माणसाला न्यायचा म्हणलं तुमच्या गाडीमध्ये एका म्हशीला म्हणलं, बस बस एवढंच.
मग आम्ही 3 माणसाले एका म्हशीसाठी हे गाडी स्पेशल करू आले का तुम्ही? हा मग आम्ही बरेच माणसं आहे भाऊ तुम्ही.
अहो भाऊ तुम्हाला काय करायचं आहे? आम्ही म्हणलं तुमची गाडी तीन माणसासाठी करो का एका म्हशीसाठी करो? हा तुम्हाला फक्त तुमच्या गाडीचे भाडं भेटलं मग झालं. हा किती रुपये भाडं आहे म्हणलं तुमच्या गाडीचं भकासपूरपर्यंत सांगा म्हणलं भाऊ. हा भकासपूरपर्यंत म्हणलं तुमच्या गाडीचं भाडं किती?
भाडं म्हणलं 1500 रुपये लागा म्हणलं, 1500 रुपये.
1500 रुपये का हो? लय झाले ना ते, 1000 रुपये घेऊन घ्या म्हणलं.
काकाजी पटत असेल तर हो म्हणा, नाही तर समोर जा म्हणलं, समोर गाडी आहे. हा पट्टी का तुम्हाला तर सांगा, नाही तर मी चाललो म्हणलं तिकडे दुसरी ट्रीप आहे मायवली.
जाऊ दे ना काय शांताराम भाऊ, जाईन तर जाईन म्हणलं 1500 रुपये, पण आपली म्हणलं 90,000ची म्हैस चालली जाते गाडीमध्ये, तीन चोट्टाईले घेऊन जाऊ.
ठीक आहे सरपंच साहेब. अन चला म्हणलं भाऊ गाडी घेऊन, ते आपलं पाटलाचं घर आहे का नाही, तिथं एक चौक आहे, तिथंच म्हणलं म्हैस बी आहे आणि तीन माणसं आहे म्हणलं हा. तिथूनच म्हणलं ते तीन माणसाला टाकायचं गाडीमध्ये न म्हशीले टाकायचं म्हणलं. चला लवकर.
ठीक आहे म्हणलं काकाजी, बसा गाडीमध्ये.
आम्ही काही बसत नाही म्हणलं गाडीमध्ये, तुम्हीच गाडी घेऊन चला म्हणलं पाटलाच्या घरापाशी, ते चौक नाही का तिथं. आम्ही म्हणलं त्या टू व्हीलर बसू बसू म्हणलं आमचे हातपाय दुखून गेले, आम्ही पैदल येतो. गाडी चला म्हणलं त्या पाटलाच्या घरापाशी एक चौक आहे तिथं घेऊन चला, चला लवकर.
हा ठीक आहे काकाजी, या म्हणलं तुम्ही पैदल पैदल, मी चालतो मला गाडी घेऊन. हा चला लवकर. कसं वाटते का शिवलाल भाऊ, बबन, माऊली, हा गाडीत म्हणलं म्हशीसोबत राहून कसं वाटते? हा चोरान का म्हणलं म्हैस?
काय शांताराम भाऊ, हे काय होय म्हणलं, म्हशीसोबत आम्हाला ठुसलं का म्हणलं गाडीमध्ये, आम्हाला कॅबिनमध्ये टाकलं म्हणलं त्या गाडीच्या, मावीन म्हशीनं लात फात मारून देईन बाबा, तर फेकून देईन म्हणलं आम्हाला बाहेर. थोडंसं म्हणलं कॅबिनमध्ये बसू द्या आम्हाला. अबे लेका भोकण्या डोळ्याच्या, हा, किती कामं चांगले केले बे तू ना, का तुला म्हणलं त्या कॅबिनमध्ये बसू देऊ गाडीच्या? काही बॉर्डरवर गेले होते का तुम्ही ते काही तीर मारासाठी? दाखवा तुम्हाला आता, बसा मला त्या म्हशीसोबत. अबे लेका शिवलाल, तुला म्हैस म्हणलं चोराची सांगितली कोण होतं? ते बी शांताराम भाऊची, दुसऱ्याची चोरायला पाहिजे होती, मग शांताराम भाऊची म्हैस चोराची सांगितली कोण? अहो सरपंच साहेब, मायाबीन आम्ही पागल झालो होतो माऊलीन मी, या मायाबीन शिवलाल भाऊ सोबत लागलो बा, न शांताराम भाऊची म्हैस चोराले मदत केली, नाही तर मग आम्ही भाऊ इथं फसले नसतो आज. अबे लेका बबन माऊली, ह्या लोपरासोबत या चोट्ट्यासोबत तुम्हाला राहायचं कोण सांगते? याची संग तोडत कोण नाही तुम्ही? हा याच्यासोबत मला तुम्हाला लाता बसल्या ना, चांगली धुले बसली ना, अजून घरी जाऊन म्हणलं तुम्हाला चांगली म्हणलं मिरच्याची धुनी द्यायची आहे झाडाला टांगून.
शांताराम काका मिरच्याची धुनी म्हणजे चांगली द्यायची म्हणलं कडक कडक. हा एक निंबाचं झाड आहे आपल्या गावामध्ये, त्याला अटकून नाही तर मग वावरात नेऊ म्हणलं येले अटकवाले, चांगल्या म्हणलं वाहिलेल्या कोट्या कोट्या मोठ्या मोठ्या मिरच्याची धुनी द्यायची येले.
अगा शांताराम भाऊ, येले लहान भाऊ म्हणाची म्हणले लाज येते म्हणलो, कसा फायदा झाला माझ्या घरी या न कसा नाही चोट्ट्या लेकाचा. अबे लेका देवलिया, तू आपलं काम कर ना बे, मी चोट्ट्या राव का काही राव म्हणलं, हा तुला काय करायचं आहे बे माझ्याशी? बस झाला म्हणलं शिवला, लय झालं म्हणलं लेका, हा चोरीचे धंदे करतो ना आम्हाला ज्ञान देते का बे? चुपचाप म्हणलं त्या म्हशीसोबत उभा राह. हा आता म्हशीसोबत जाणार म्हणलं तुम्हाला गावाले. हे काम तो शांताराम भाऊ, आता टाइम करून काही फायदा नाही आहे, 6 वाजून गेले आहे दिवसाचे. तर तुम्ही एक काम करा, देवलाल भाऊ ना तू म्हणलं या गाडीमध्ये जा कॅबिनमध्ये, ना आम्ही म्हणलं दोघं जण झबरून मी गाडी आणतो म्हणलं आपल्या.
हो म्हटलं शांताराम काका, आपण चौघही जर गाडीवर गेलो का टू व्हीलरवर तर हे मागच्या मागं म्हणलं कुदून चालली जाईन, म्हणून म्हणतो तुम्ही म्हणलं कॅबिनमध्ये बसा म्हणलं गाडीच्या.
ठीक आहे म्हणलं झबरू, तुम्ही आणा म्हणलं सरपंच साहेब तू गाड्या, आम्ही बसतो म्हणलं या गाडीमध्ये. चला मग पाटील, आता आता म्हैस बी घेतली नेली तिघाले टाकलं म्हणलं गाडीमध्ये. आता कधी म्हणलं भेटायची जर वेळ आली तर भेटू म्हणलं मग. ठीक आहे शांतारामजी, काही टेन्शन नका घेऊ, जा मग आता जा. चला जा मग सरपंच साहेब, आता थांबून काही फायदा नाही म्हणलं. हा आता गाडीवाल्याची गाडी तर चालू आहेच, अन चला मग आता निघून जाऊ म्हणलं आपण बी. हा. चला मग लवकर चला चला. मित्रांनो, आपल्या गावातले ह्या तीन म्हशी चोरायले, हा गाडीमध्ये टाकलं म्हणलं, त्याच्यासोबत म्हणलं म्हशीले टाकलं. आता नेतो म्हणलं येले गावाकडे, देतो म्हणलं तिघा चोट्टे येले म्हणलं चांगली मिरच्याची धुनी. तर आज म्हणलं व्हिडिओ तुम्हाला कसा काय वाटला तर सांगा म्हणलं कमेंटमध्ये करून. तर चांगला वाटला असेल तर चॅनलला मला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा. भेटू म्हणलं आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणलं नमस्कार.